नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे वातावरणामध्ये पुन्हा एकदा मोठा बदल होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील काही भागामध्ये आपल्याला पुढील काही दिवस, पुढील 2 ते 3 दिवस जे आहे राज्यातील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे, तर याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला राज्यामध्ये 21, 22 आणि 23 तारखेच्या दरम्यान काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपला गोरेगाव, लवासा, तसेच जे आहे प्रतापगड, वाई, खेड, सातारा, चिपळूण, तसेच जे आहे फलटण, कराड, इस्लामपूर, साखरपा, कोंढाली आणि कोल्हापूर, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातील जसं पाहायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्रातील जे आहे पंढरपूर, सोलापूर, तसेच जत आणि बारामती या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आणि दौंड या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 21, 22 आणि 23 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी हा हवामान अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे पुढील काही दिवसामध्ये आपल्याला 21, 22, 23 तारखेच्या दरम्यान इतर भागामध्ये जर पाहायचं म्हणलं इतर जिल्ह्यामध्ये तर शेतकरी मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. तर हा पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे तर आपण हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. राज्यामध्ये पुढील 21, 22 आणि 23 तारखेच्या दरम्यान पुढील 3 दिवस जे आहे अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे व्हिडिओला सबस्क्राईब करून लाईक नक्की करा. धन्यवाद.